नमस्कार सर,
हां,
अं, काय नाव आपलं?
माझं रमेश मारुती यादव, पुणे.
अच्छा, अं, आपल्याला की शुगर कोणाला आहे म्हणून आम्हाला आपल्याला अँटॉक्स डी आणि टी घेतलं होतं?
हां, आता ते हां, माझ्या मिसेस इंदुमती यादव हिला शुगर होती आणि आम्ही आमच्याकडे आम्ही ह्या ग्रुपला जॉईन झालो होतो आणि त्याप्रमाणे आम्ही अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन्ही औषधं आम्ही चालू केली आणि दोन महिने होऊन गेले.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. आणि अच्छा आत- चालू केली. आता किती दिवस झाले हे चालू करून? दोन महिने झाले. अच्छा, तर दोन महिने आधी तुमचे हे चालू करण्याआधी तुमची शुगर लेवल काय होती?
हां, ती जेवणा अगोदरची साधारण दीडशे पर्यंत होती आणि जेवणानंतरची साधारण दोनशे वीस दोनशे पंचवीस अशी काहीतरी होती.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. मग आता हे दोन महिने तुम्ही यूज केलं आहे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स, हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही हे यूज केलं आहे, तर दोन महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
आणि हां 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 यूज केले. हां हां, त्याच्यामध्ये तिची जेवणा अगोदरची शुगर शहाण्णव पॉईंट छत्तीस आणि जेवणानंतरची जी आहे ती एकशे अठ्ठावीस पॉईंट सहा आलेली आहे.
अच्छा. जी. बघूया, एक मिनिट दाखवू शकता?
तर त्याचा हा रिपोर्ट आहे इथे.
कॉंग्रॅच्युलेशन सर, तुम्ही हा रिपोर्टही दाखवत आहात की दोन महिन्यानंतर तुमची दीडशे जी फास्टिंगमध्ये होती ती शहाण्णव झाली आहे आणि जी जेवणानंतर दोनशे अडीचशेमध्ये होती ती एकशे सव्वीसमध्ये आली.
हां हां हो हो हा, आणि त्याचं कोलेस्ट्रॉल पण जे आहे ना, तर त्याचं पण ना इथं खाली आहे.
तर हा खूप चांगला रिझल्ट आहे. जी. अच्छा, तर कोलेस्ट्रॉल पण जो जास्त होता तोही आता कमी झालेला आहे.
हां, तो कंट्रो कंट्रोलमध्ये आलेला आहे.
अजून काही कॉम्प्लिकेशन्स होते ते आता कमी?
काय नाही, त्याला जरा मुंग्या वगैरे येत होत्या हाताला वगैरे, त्या त्या सुद्धा कमी झालेल्या आहेत.
अच्छा, त्यासुद्धा कमी झालेल्या आहेत.
हो हो
तर आमच्या संस्थेतर्फे तुमचं अभिनंदन आणि असंच तुमच्या माध्यमातून तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये जी काही अशी शुगरग्रस्त आहेत त्याच्यापर्यंतही तुमचं तुम्हाला जो आला आलेला रिझल्ट तो इतरांपर्यंत पोचवा.
हो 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 हां हां हो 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 हां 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 हो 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 नक्की नक्की.
धन्यवाद. आणि संस्थेतर्फे आपणाला लवकरात लवकर नॉर्मल रेंजला आला आहे त्याबद्दल धन्यवाद.
हां हो, आम्ही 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 खुश आहोत आणि आम्ही परत कंटिन्यू करण्यासाठी मी परत अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घ्यायला आलेलो आहे इथे आणि घेऊन चाललेलो आहे.
हं? घ्यायला आलात. अच्छा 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 अच्छा, चांगली गोष्ट आहे.
हो
संस्थेतर्फे तुम्हाला ह्याच सदिच्छा.
हो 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 Okay okay.
ठीक आहे, धन्यवाद सर.